नमस्कार, आपण 20 मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ. ऐट मिरवणे, रुबाब करणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे. हात देणे, मदत करणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. पोटात ठेवणे, गुपित राखणे. कान टवकारणे, सावधपणे ऐकणे. झुंबड उडणे, गर्दी होणे. कळ लावणे, भांडण लावणे. डाळ न शिजणे, काम न होणे. तल्लीन होणे, गुंग होणे. रूढ होणे, कायम होणे. बेधुंद होणे, बेभान होणे. अंग सावरणे, तोल सावरणे. परवानगी मिळणे, सवलत मिळणे. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. आग्रह करणे, हट्ट करणे. चेहरा पडणे, निराश होणे. दम धरणे, धीर धरणे. हतबल होणे, असमर्थ होणे. प्रचिती येणे, अनुभव येणे.